नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अनेक प्रकारचे पोहे करतो, जसे दडपी पोहे, दही पोहे, परत कांदा पोहे. कांदा पोहे हा प्रकार तर सर्रास चालतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडा हटके असा कांद्यात न टाकता आणि हळद न टाकता पोहे बनवणार आहे आणि ते खूप उत्तम चवीचे आणि रुचकर असे लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता माझा व्हिडिओ नक्की बघा.
सर्वात प्रथम घेतले आहे मी मीडियम वाटीने हे जाड पोहे, जे आपण नेहमी पोहे बनवतो तसे जाड पोहे घेतलेले आहेत मीडियम वाटीने, एक वाटी. त्यानंतर घेतली आहे मी ही मीडियम आकाराची काकडी. ही काकडी मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही जरा कोवळी आहे, तर मी याचे सालं काढणार नाही, अशीच मी ही किसून घेणार. काकडीला दोन्ही साईडला असं कापून घेणार, म्हणजे आपल्याला ती किसायला बरी पडेल. इथे माझी ही काकडी किसून झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने मी खोबरं पण किसून घेणार आहे. सुरुवातीला पोहे करताना ही काकडी आणि हे खोबरं हे तीन साहित्य तयार ठेवायचं. आता काय करते बघा मी पुढची कृती. आता मी हे भरपूर स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि यामध्ये हे पोहे मी धुवून काढणार आहे अशा पद्धतीने. आणि लगेच हे पोहे लगेच काढायचे, असे पिळून घ्यायचे आणि ह्या दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकायचे अशा पद्धतीने. ते लगेच धुवून निघतात, जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाही. आता इथे माझे हे पोहे धुवून झालेले आहे, तर यामध्ये मी टाकते हे सुक्या खोबऱ्याचा किस आहे. जर तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर मग त्याचा किस तर खूपच छान उत्तम आहे, पण आमच्या भागाला एवढे ओले नारळ मिळत नाही, तर मी ह्या सुका खोबऱ्याचा किस आहे हा करून घेतलेला आहे. हा अर्धी वाटी आहे, हा मी ह्या पोह्यामध्ये टाकते. आणि ही काकडी किसलेली, मीडियम काकडी होती, सालं न काढता मी ही किसून घेतलेली आहे आणि ही सुद्धा यामध्ये टाकते.
आता हे सगळं साहित्य मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधीच अशा प्रकारे. आता मिक्स केल्यानंतर हे मी झाकून ठेवते आहे आणि दुसरी तयारी करते आहे. ह्यासाठी मी 5 ते 6 छान हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हा पण चिरून घेते बारीक. इथे झाल्या ह्या मिरच्या माझ्या कापून. आता करते मी फोडणीची तयारी. तर त्यासाठी मी घेतली आहे ही लोखंडाची कढई. आज मी लोखंडाच्या कढईमध्ये पोहे बनवणार आहे, आपले हे भन्नाट चवीचे सुंदर थोडेसे वेगळ्या पद्धतीचे. आता टाकते मी तेल 2 चमचे मोठे. तेल तापलेलं आहे आणि मी ही शेंगदाणे आधी थोडेसे तळून घेते. आधी तळले तर त्याचा कच्चापणा व्यवस्थित निघून जातो, त्याच्यामुळे मी हे थोडेसे तळून घेते. माझे हे इथे शेंगदाणे तळून झालेले आहे. आता हे काढून घेते आहे. आता टाकते आहे मोहरी. मोहरी तडतडली आहे, जिरे टाकते. जिरे पण छान फुलले आहे. आता कढीपत्ता टाकते. आता ही उडदाची डाळ आहे, अर्धा चमचा थोडी असेल, हो अर्धा चमच्याच्या वरच असेल, ही टाकते आहे. आता जरा याला परतून घेते. ह्यानंतर टाकते आहे मी मिरची. फोडणीचं साहित्य छान परतल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकते मी हे भिजवलेले पोह्यांचं मिश्रण. याच्यामध्ये काकडी आणि आपलं खोबरं आहे. त्यानंतर टाकते आहे हे शेंगदाणे, मी आधी तळून घेतलेले होते, हे टाकते. आणि सर्वात शेवटी टाकते आहे चवीनुसार मीठ आणि हे परतून घेते आहे व्यवस्थित, एकजीव करते आहे. गॅस माझा स्लो मीडियम असा आहे, परतेपर्यंत स्लोच ठेवायचा.
परतल्यानंतर याच्यावर अगदी 2 मिनिट असं झाकण ठेवायचं आणि याला एक वाफ आणायची चांगली दणदणीत. वाफ येईपर्यंत मी ही कोथिंबीर चिरून घेते, म्हणजे याच्यावर आपल्याला सर्व करताना टाकायचं. खूप मस्त याच्यामुळे पोह्याला कलर येतो. 2 मिनिट झाले आहे. मी आता जरा हे झाकण काढून बघते. खूप छान वाफ आलेली आहे आणि एकदा परत परतून घेते आणि गॅस बंद करते. इथे पोहे हे झालेले आहेत आणि लगेच याच्यावर ही कोथिंबीर टाकते आहे. कोथिंबीरला पण छान एकजीव करून घेते, म्हणजे यामध्ये छान मिक्स होऊन जाईल ती. बघा किती मस्त झालेले आहेत हे पोहे. तुम्ही करून बघा, छान होतात. विना कांद्याचे, हळद न टाकता बनवलेले माझे हे सुंदर असे काकडी पोहे. मग बनवताना असे माझ्या पद्धतीचे थोडेसे वेगळे हटके पोहे बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल हा नवीन प्रकार पोह्यांचा. पोह्यांचा प्रकार तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळी चहासोबत पण करू शकता. खूप छान चविष्ट आणि रुचकर असे पोहे होतात. माझ्याकडे तर लिंबू नाही आहे, यावर जर लिंबू पिळला तर मग तर खूपच न्यारेच होतील हे पोहे खायला. माझ्याकडे लिंबू नाही आहे तर मी हे लोणचं आहे माझं आंब्याचं, ते घेते आहे सोबत आंबटपणासाठी. लिंबू असेल तर फारच छान.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.